बोईसर तारापूर एम I D सीतील plot number F तेरावर असलेल्या मेडली फार्मास्युटिकल या कंपनीत दुपारी तीन वाजताच्या सुमारास वायू गळती झाल्याची घटना समोर आली आहे. नायट्रोजन रिएक्शन टँकमध्ये वायू गळती झाली असून यात आतापर्यंत चार कामगारांचा मृत्यू झाला असून तर चार कामगार गंभीर जखमी झाले आहेत. या जखमी कामगारांवर सध्या बोईसरमधील शिंदे या खासगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू करण्यात आले आहेत. एल बेंडोझोल नामक औषधाचं उत्पादन घेणाऱ्या या कारखान्यात तीन वाजताच्या सुमारास वायू गळती झाली असून या वायू गळतीची बाधा आठ कामगारांना झाल्याचं सांगितलं जात आहे. मात्र यानंतर चार कामगारांचा रुग्णालयात नेण्याआधीच मृत्यू झाला असून इतर चार कामगारांवर उपचार सुरू करण्यात आले आहेत. यामध्ये कल्पेश राऊत, बंगाली ठाकूर, धीरज प्रजापती आणि कमलेश यादव अशी मृतांची नावे असून रोहन शिंदे, निलेश हाडळ हे दोन गंभीर जखमी कामगारांवर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. दरम्यान बोईसर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून सध्या बोईसर पोलिसांकडून या संपूर्ण प्रकाराचा तपास सुरू केला गेला आहे. बोईसर तारापूर एम I D C वायू गळती प्रकरणात कारखान्यांमध्ये या घडणाऱ्या दुर्घटना असे प्रकार वारंवार सुरूच आहेत. दुर्दैवाने बोईसर तारापूर एम I D सीतील कारखान्यांकडून वेळेत फायर ऑडिट, स्ट्रक्चरल ऑडिट तसेच कामगारांची योग्य काळजी घेतली जात नसल्याने अशा दुर्घटनांमध्ये कामगारांना आपला जीव गमवावा लागतोय. मात्र संबंधित प्रशासन अशा गंभीर दुर्घटनेकडे दुर्लक्ष करत असल्याने या एम I D सीतील दुर्घटनांची मालिका काही कमी होताना दिसतच नाही. त्यामुळे या एम I D सीत काम करणाऱ्या कामगारांसह परिसरात राहणाऱ्या नागरिकांना आपला जीव मुठीत घेऊन राहावं लागतंय असे चित्र पाहायला मिळते.